साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
गडहिंग्लज येथे सुभाष चित्रमंदिर येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित छावा चित्रपट सामाजिक कार्यकर्ते वैभव पाटील यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत त्याचं आयोजन केलेलं आहे. खूप चांगलं काम आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास विद्यार्थ्यांना कळावा, त्यांना विद्यार्थ्यांनी तो अंगीकारावा यासाठी खूप चांगलं काम आहे. तर मी सामाजिक कार्यकर्ते वैभव पाटील यांचं या कार्याबद्दल अभिनंदन करतो. असंच आपलं सामाजिक कार्य पुढं अविरत चालू राहावं याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
गडहिंग्लजचे सामाजिक आणि युवा कार्यकर्ते वैभव संजय पाटील यांनी छावा या चित्रपटाचे विद्यार्थी, महिला आणि युवा वर्गासाठी मोफत शो आयोजित केला आहे. कुठल्या पिक्चरचं नाव माहिती आहे? छावा. का कोण सांगितलं बघायला हा पिक्चर?
आमच्या मनाने होते.
कशाबद्दल बघणार आहे का?
इच्छा आली आहे बघायसाठी.
काय काय बघणार आहे त्याच्यातलं?
बघणार आहे शिवाजी संभाजी.
बघणार आहे.
बघणार.
माहेर आला पिक्चर बघायला?
माझ्या सासूबाई.
हा.
इसके दीदार की दुआ मांगते रहे.
गडहिंग्लज विभागाचे प्रांताधिकारी श्री एकनाथ काळंबाडे आणि तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्या हस्ते या शोचे उद्घाटन करण्यात आले.
आपल्याला शिकवलेली जी तोडमोड करून इतिहास जो सांगितला होता, त्यामुळे खरा इतिहास जनतेसमोर आलेला आहे, तो सर्वत्र पोचावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
वैभव पाटील आणि त्यांचे सहकारी मित्र यांच्या या सामाजिक कार्याला प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या.
विद्यार्थ्यांना छावा या चित्रपटाचा मोफत शो वैभव पाटील यांनी पूर्ण थिएटर बुक करून विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, त्यांना महाराजांचं जीवनपट सर्व या ठिकाणी समजणार आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांना भविष्यात हा सर्व इतिहास लक्षात येणार आहे. तरी वैभव पाटील यांचं मनापासून अभिनंदन आणि भविष्यात असेच सामाजिक उपक्रम त्यांच्या हातून घडो.
तर बघितला कसा काय झालं?
लास्टला खरं रडायचं होतं त्याच्यामुळं.
का रडला?
का रडला म्हणजे शिवाजी महाराजांचं आपलंच आहे ना, त्रास झाला ना आम्हाला पण.
रायगढ़ की सजी धजी महफिल ना सही, लेकिन शहंशाह की खुशी को दुगनी करने के लिए अपने मुंह से मोती छलका ही दीजिए.
पिक्चरमध्ये मला शंभूराज आवडला.
हा, काय काय आवडलं त्यांचं?
हिंदू धर्मासाठी त्यांनी बलिदान केले.
नमस्कार, मी वैभव पाटील. आम्ही सर्व मित्रपरिवाराकडून श्री छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सर्व युवकांपर्यंत व तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचावा ही आमची कल्पना होती. ती सगळ्यांच्या साक्षीने आज पूर्ण झालेली आहे आणि ह्याच्या पुढं आम्ही सर्व युवक व मित्रपरिवार असंच पुढे ह्याच्या पुढं चांगलं काम आम्ही ग्रुप करून करत राहील आणि यात मला महत्त्वाची आमच्या वडिलांची व मित्रपरिवाराची साथ लाभलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
आपला मराठा धर्म इतिहासामध्ये जे घडलंय ते दाखवण्यासाठी हा छावा पिक्चर लहान मुलांच्यामध्ये रुजवून आपला धर्म जपावा कसा हे आणि कट्टर कसं राहावं आपल्या जाती धर्मासाठी आणि आया बहिणींच्यावर अत्याचार होत असेल तर त्यांच्याविरुद्ध आपण थांबून त्याला लढा कसा द्यावा हे छावा पिक्चरामध्ये दाखवलेलं आहे. आपलीच माणसं आपला घात करतात त्यावेळेला किती त्रास होतो हे देखील ह्यामधून आपल्याला कळालेलं आहे.
संभाजी महाराजचं बलिदान,
संभाजीराजांचं बलिदान
आपल्या महाराष्ट्रासाठी काय काय केलं राजा लोकांनी
समजलं आपल्याला.
संभाजीराजे हे छावा म्हणून खरंच त्यांच्या नावाचं त्यांनी हे केलेलं आहे. त्यांना एवढे अत्याचार केले मुघलांनी तरी त्यांनी हो म्हटले नाही, त्याचा त्या मला अभिमान आहे संभाजीराजे.
आमच्या गडहिंग्लजचे वैभव दादानी ह्या फ्री पिक्चर दाखवून एक हिंदू धर्माचा जो प्रस्ताव आहे तो मुलांच्या समोर मांडलेला आहे.
संभाजी महाराज आवडले.
संभाजीराजे आवडले.
का आवडले ते?
कारण की त्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी खूप लढले, स्वराज्यासाठी म्हणून.
म्हणून तुला आवडलं. तू पण लढणार तसं.
आमचे मित्र वैभवदादा पाटील व त्यांचे वडील संजूदादा पाटील यांची दानत अख्ख्या गडहिंग्लज तालुक्याला माहितीच आहे. छावा चित्रपट शाळकरी मुलींसाठी व मुलांसाठी व महिलांसाठी आज मोफत दाखवलेला आहे. त्याबद्दल वैभवदादा पाटील व संजूदादा पाटील यांचे मी मनापासून आभारी आहे.
राजानं आपल्यासाठी इतक्या यातना सहन केला, माझ्या राजाचा खूप अभिमान आहे. राजाने जसं स्वराज्य टिकवलं, आपलं पण कर्तव्य आहे की आपण हे स्वराज्य टिकवावं.
जर का आज इतिहासामध्ये आपली माणसं आपल्याला घात न केली नसती तर नक्कीच इतिहास आज काय तर वेगळा असता. आणि आज खरोखर मी आव्हान करते, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांनी आपल्या मुलांना सगळ्याच मुलांना हा पिक्चर दाखवावा.
त्यांच्या संभाजी महाराजांच्यावरती जो पिक्चर हे दाखवला ना, आता छान दाखवला, हे दाखवलं म्हणजे किती कठीण काळात त्यांनी हे केलं.
मित्रमंडळींनी जो छावा चित्रपट दाखवण्याचा जो उपक्रम घेतला आहे त्याबद्दल सर्वांचे सहकार्य चांगले लाभले आहे. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.
बघायला ते आता अनुभवल्याने वाटलं, छान वाटलं.
प्रत्यक्ष बघितल्यासारखं वाटलं. चांगला आहे पिक्चर.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
काय छान होतं त्याच्यात?
संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी एवढं हे आपलं देहदान वगैरे केलेलं आहे. त्यांनी कधी स्वतःचा विचार केलेला नाही, पण आपण आता सध्याची पिढी फक्त स्वतःचाच विचार करतोय.
आपल्या घरात घरोघरी असं दुश्मन पैदा झाले तर लोक समाजाला काय सांगणार आणि काय उपदेश देणार? जय संभाजी महाराज की.
स्वतःच्या पिढीने संभाजी महाराजांचा खरंच आदर्श घेण्याजोगा आहे.
राजा माझ्या जनतेसाठी शहीद झाला आणि मला पिक्चर बघून माझ्या मराठ्यांचा एवढा अभिमान वाटतो की छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभू राजे की
जय. आम्हाला पिक्चर बघून असं काही बोलताच येईना की एवढं आम्हाला हे भरून आलेलं आहे. पण छान छान वाटलं पिक्चर बघून, दुःख पण तेवढंच झालं.
बघितलं संभाजी महाराजांचं औरंगाबादने हाल हाल करून मारलं त्यांनी, त्यांच्यात किडं पडून त्यांनी मरून दिसलं. बघितलं नाही बाई, एवढं रडू आलं.
लास्टला जरा आहे, इमोशनल आहे.
तुम्ही रडला?
होय होय, रडले. ते हात वगैरे बोट वगैरे काढले बघा, ते नको पाहिजे होतं
राजेंचं.
प्रत्यक्षात शंभूराजेंनी त्यांनी यातना सोसलेल्या आहेत त्या. खूप भयानकच वाटलं. त्यांच्या अंगावर मीठ टाकलं, त्याच्यानंतर त्यांचे डोळे हे केले, खूपच भयानक वाटलं.
मराठा असल्याचा अभिमान आहे आम्हाला.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.
बघूनच आम्हाला हे झालं, तिने किती यातना सोसल्या असतील. बघूनच आम्हाला हे झालं, तिने किती यातना सोसल्या असतील. बघूनच आम्हाला हे झालं, तिने किती यातना सोसल्या असतील.